आता ना थोडीशी साय जमा झाले, त्याचं तूप बनवून घेते. लाईटीचा काही भरोसा नाही, कधी जाईल ते. आता म्हशीचं दूध कमी झालंय ना, त्यामुळे तूप पण कमी झालंय आता. अरे चा, टोपण वेगळं आलंय. चिक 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 पळतंय.
बस.
बस. तुला तूप आवडतंय ना? तूप आवडतंय ना तुला? खातो ना मग वाघ माझं तूप?
नको.
तसं नाही म्हणायचं, तूप छान असते, वाक नाही करायचं बाळा.
दूध.
अगदी 3 भांड्यामध्ये आपलं तूप झालं फिरवून मिक्सरला. हा जो मध्ये मध्ये आवाज येतोय ना, तर हा पावसाचा आवाज आहे. कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि नशीब पावसामध्ये सुद्धा आमच्याकडे लाईट आहे, म्हणूनच म्हटलं पटकन तूप बनवून घ्यावं. जर समजा 3-4 दिवसासाठी लाईट गेली, फ्रीज बंद पडलं, तर मग ह्या साईचं मी काय करणार? एकतर माझ्याकडे रवी नाही आणि रवीनं मला साय काढता पण येत नाही लोणी त्याचं साईचं. लगेच हातासारखं ठेवलं तूप बनवायला. हे बघ, तूप बनतंय आपल्या इथं. झालं आपलं तूप कडले छान असं. लाडू हे झोपला. आता मी बनवणार आहे सीताफळ बासुंदी, जी की उपासाला चालते. सगळा गर काढून घ्यायचा. आहोंनी गावाकडून सीताफळ आणले होते काल येताना.
हे गर काढून घेतलंय मी ह्यांनी. पिकलेलं सीताफळ घेऊन थोडंसं दूध किंवा पाणी टाकून असं हाताने हे केलं ना सगळं निघतं. आणि मी चमच्यानं करून घेतलं हे छानपैकी. इथे दूध ठेवलं तापायला, तुम्हाला जवळून दाखवते. दुधामध्ये साखर टाकून घेते. दूध चांगलं घट्ट होईपर्यंत उकळत राहायचं. उकळून उकळून कमी होतं दूध. त्यामध्ये आपला सीताफळाचा गर टाकून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं. फ्रीजमध्ये सीताफळाची खीर मी गार व्हायला ठेवली आहे. बनवून झालं, सीताफळाची खीर गार व्हायला फ्रीजमध्ये ठेवली आहे. लाईट गेली आहे, पाऊस काय बंद झाला नाही, चालूच आहे. काय थांबायचं नाव घेईना, तुम्हाला दाखवते. मोठा वाढलाय, तूप गार झालंय, तूप भरून ठेवूया आता. छान लालसर खमंग तूप कढवते मी. सीताफळ बासुंदी गार व्हायला ठेवली होती मी. भारी लागते. पडशील रे.
भारी वाटलं, वातावरण छान झाले, पाऊस कमी झालाय आणि थोडंसं ऊन पण आलंय आता, म्हणजे एकदम कवळं कवळं. आणि वाजलेले आहेत 4:15, 4:30च्या आसपास झाले टायमिंग. दोघंही घरी असलं ना इतका पसारा करतात, खेळणी, गाडी इकडून तिकडं, काहीतरी खायचं. आणि आज तर काही चिवडा खाल्ला होता सगळ्या घरात. कितीदा जरी झाडू मारलं तर वारं इतकं जोरात होतं, सोफ्याखाली जा, इकडं तिकडं जा, किती वेळाही झाडू मारलं तरी तसंच. आणि गावाकडं पाऊस इतका झालेला आहे. हे बघा आमची विहीर गावाकडलं आहे बरं का, हे विहीर आणि गावतळं पूर्ण गच्च भरलेलं आहे. आणि ह्या गावतळ्याच्या एकदम चिटकूनच बांधाच्या पलीकडं रोड सोडला एक 10-15 फुटाचा की आमची बाग आहे. त्यामुळे हे तळं भरलं की विहीर भरतेच आमची, आणि हे कायमच आहे. आणि ह्या वर्षी तर भरपूर असं पूर परिस्थिती आहे ना, त्यामुळं तर लय पाणी पाणी झाले. आता पाऊस पडून किती दिवस झालं मोठा आणि रेग्युलर रोजचा चालू आहे. त्यामुळं हे बघा, हे आमचं शेवग्याची बाग आहे इथं. आणि शेवग्याची बाग आणि विहीर सगळं एक लगटच झालेलं आहे. इथं विहीर आहे म्हणून सुद्धा समजत नाही लोकांना, कारण शेताचं जे रोड साईडला कोपरा आहे ना, तिथं आमची विहीर आहे. विहीर आहे का पावसाचं पाणी ज्या लोकांना माहिती नाही इथं विहीर आहे त्याच लोकांना माहिती आहे. आणि जर नवीन कोण असेल तर त्यांच्या लक्षात सुद्धा येणार नाही इथं विहीर आहे का तुकड्यामध्येच पाणी जमा झाले. तर किती पाणी आहे बघा शेवग्याच्या बागेला आमच्या भरपूर असं पाणी. आणि हे बघा, हे पाणी असं वाहत जाते. खूप पाऊस आहे ह्या वर्षी ना, खूप पाऊस आहे. सप्टेंबर महिन्यात कधीच विहीर किंवा गावतळं भरत नाही आमचं, किंवा आमचं बुदियाळ तळं आहे ते सुद्धा भरत नाही. तर ह्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्येच भरलेला आहे. आणि सगळीकडं हाय अलर्ट ह्या पावसामुळे ना घराच्या बाहेर आम्हाला आहोने त्यासाठीच तर गावाकडे येऊ दिलं नाही. माझी खूप इच्छा आहे गावाकडे देवीला जायची, पण बघत बसले होते. ह्या दोघांनी काय कारभार केला दाखव. काकडी त्याला काय लावले? तिखट लावायचं नसते, फक्त मीठ लावायचं असतं. छान लागले का? पण बाळाला तिखट लागेल की नाही?
नुसतं चाटा लागले.
<laughs> दिवा अगरबत्ती करून घेतली संध्याकाळची देवाला आपल्या. ते फॅन लावून कपडे वाळायला घातलेत पोरांचे. माझे तर मी धुतलेच नाहीत, तसेच ठेवलेत. मोठ्या साड्या, परकर वगैरे, ब्लाऊज दररोज घातलेले. फक्त पोरांचं जे दररोज लागणार आहे डेली यूजचे तेवढेच धुवून टाकलेत. त्यामुळं ना खूप परेशानी झाली आहे कपडे वाळायची. दाखव, तू मोबाईल घेऊन हेच बघतोय वाटतं. कर बरं बघू. कसं दुखल बरं का? हे तर सरळच झालं की.
अरे दुकल रे.
नाही.
हे काय नवीन? नको दुकल, काढ बर, काढ बर, चल. लाडूले, काय चाललंय तुझं?
इकडे बसले.
जेवायला देऊ? बापले बापले, छगली दादाची कॉपी, E to Z दादाची कॉपी, नुसती कॉपी करते दादाची दिवसभर. बर नाही, कर कर, छान आहे, छान आहे, एक नंबर, एक नंबर, दादापेक्षा छान. ओहो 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 ओहो, एक नंबर, दादापेक्षा छान. गपणार आहे दाद्या, बाळ किती छान करून दाखवाले. वा, अली बापले, अली बापले, डोले तर देखो, डोले तर देखो रे बाबा, डोले.
ये दे. नाही.
दादाला नाही मारायचं. क्यूट आहेत ग माझे पिल्ले, लय क्यूट आहेत ग माझे पिल्ले.
आई.
ओ ग, हां, छान आहे, छान आहे. सकाळचा भगरचा भात आहे, तर मला ते आता कोरडा खाऊ वाटे ना, त्यासाठी मी आता छान असं सांबार बनवणार आहे. तर चला बनवूया. तर बनवायचं पण लाल तिखट संपले आणि पावसामुळे मी रोडला जाऊ शकले नाही. तर माझ्याकडे बेडगी मिरचीचं पॉकेट आहे, तर मला यातलं 2 मिरच्या काढून मिक्सरला बारीक करून घ्यावं. अगदी हे झाले सेसमले सादळ तेल, तेलामध्ये मिरची बारीक केलेली आपण, जास्त काय बारीक झाली नाही, बॅक कॅमेरा चिरून घेतलेला बटाटा, शेंगदाण्याचं जाडं भरडं कूट, मिरचीत मीठ टाकलं होतं त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आणि शिजायला सोडून द्यायचं.